नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज shelake. मित्रांनो, काही क्लायंटचे असे प्रश्न असतात, वडिलांच्या जमिनीमधील हिस्सा वाटप झाल्यानंतर सहिष्यदरामध्ये त्यावेळी वडिलांना त्यांचा हिस्सा त्यांना असणाऱ्या मुला मुलींना द्यायचा असेल तर काय करा? तर मित्रांनो, समजा वडील हयात हयात असताना, आई वडील हयात असताना जर अविभक्त कुटुंबामधील जमिनीचं वाटप झालेलं असेल आणि आईवडिलाच्या हिश्श्याला त्यामध्ये समान हिस्सा आलेला असेल आणि त्यांची काळजी घेणारा मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यांच्या हिस्स्यास आलेली जमीन ही आईवडील त्यांना ज्या मुलाला द्यायची आहे किंवा मुलीला द्यायची आहे त्यांना मृत्यूपत्राने देऊ शकतात.